Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
नवापूर कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती विरोधातील अविश्वास ठराव एका मतानं बारगळला. ज्या बारा सदस्यांनी सभापतीच्या विरोधात अविश्वास ठराव मांडला होता त्यापैकी चार सदस्य गैरहजर राहिले. उपस्थितांपैकी बारा ऐवजी अकरा सदस्यांनी अविश्वास ठरावाच्या बाजूनं मतदान केल्याने अविश्वास ठराव मंजूर झाला नाही. विशेष प्राधिकृत अधिकारी नीरज चौधरी यांच्या अध्यक्षतेखाली सदर प्रक्रिया पार पडली. त्यांनी सदर मतदान प्रक्रिया पूर्ण करून निकाल जाहीर केला. बकाराम गावित हे सभापतीपदी कायम राहिले. कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती बकाराम गावित यांच्या विरोधात बाजार समिती सदस्यातर्फे नऊ डिसेंबरला जिल्हाधिकारी यांच्याकडे अविश्वास प्रस्ताव दाखल केला होता. दहा डिसेंबरला जिल्हाधिकारी यांचे आदेश केले होते. नवापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे विशेष प्राधिकृत अधिकारी नीरज चौधरी यांच्या अध्यक्षतेखाली आज सकाळी अकराला कृषी उत्पन्न बाजार समिती सभागृहात अविश्वासवर सभा झाली. सभेची सुरुवात सदस्यांची गणपूर्ती करून अविश्वास प्रस्तावाचं वाचन करून प्रोसिडिंगवर सदस्याच्या सह्या करून मतदान घेण्यात आलं. यात अविश्वास प्रस्तावाच्या बाजूनं अकरा सदस्यांनी मतदान केले तर अविश्वास ठरावाच्या विरोधात दोन सदस्यांनी मतदान केले. चार सदस्य गैरहजर राहिले होते. यात महाराष्ट्र कृषी उत्पन्न बाजार समिती कलम तेवीस अ च्या तरतुदीनुसार बाजार समितीच्या एकूण सदस्य संख्येच्या बाजूने दोन तृतीयांश मतदान असणं बंधनकारक असल्यामुळे एकूण सदस्य संख्या सतरापैकी अविश्वास प्रस्तावाच्या बाजूनं बारा सदस्यांचं मतदान होणं आवश्यक होतं. मात्र अविश्वास प्रस्तावाच्या बाजूनं अकरा सदस्यांनी मतदान केले असल्यानं अविश्वास प्रस्ताव एकमतानं पारित झाला नाही. याप्रसंगी अविश्वास प्रस्तावाच्या बाजूनं मतदान करणारे सदस्य अकरा: गंगाजी गंगाराम कोकणी, प्रेमलाल बापू विसावे, विनायक ठणग्या गावित, धीरज सिंग लालजी गावित, कलीबाई जयसिंग गवळी, अशोक पोसल्या गावित, नवलसिंग सिंगा गावित, अशोक पोसल्या गावित, नवलसिंग सिंगा गावित, दिनकर हुर्जी गावित, जयश्री मधुकर नाईक, गिरीश पद्माकर गावित, आरिफ मोहम्मद बलेसरिया. अविश्वास ठरावाच्या विरोधातील मतदान करणारे सदस्य भालचंद्र केवजी गावित, बकाराम फत्तेसिंग गावित. अनुपस्थित सदस्य अमिता राहुल वसावे, सुनील दिवल्या गावित, रमीला दिलीप गावित, लखन गिरीधार लाली अगरवाल. याप्रसंगी कोणताही अनुचित प्रकार होऊ नये म्हणून सहाय्यक पोलीस निरीक्षक नरेंद्र साबळे, उपनिरीक्षक जितेंद्र महाजन यांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. या विशेष सभेसाठी बाजार समितीचे सचिव अमोल पिंपळे, सहकार विभागाचे विनोद सामुद्रे, उमेश पाडवी, जाकीर शेख यांनी सहकार्य केले. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी सागर मेटकर, विसरवाडी, नवापूर.
अ, कृषी उत्पन्न बाजार समिती नवापूर माझ्यावरती अविश्वास ठराव त्या दाखल केला होता, परंतु जे सदस्य संख्या जी आहे त्यांच्याकडे पूर्ण न असल्यामुळे मला ते अविश्वास ठराव हा फेटाळला गेला. आणि खरा अर्थ म्हणजे शरददादा, भरतभाऊ आणि शिंदे साहेबांचे पी ए यांनी आम्हाला खूप मदत केली. तसंच नरेंद्र भाऊ आहे, भालचंद्र भाऊ आहे, यांनी सुद्धा एक चांगली भूमिका त्यांनी मांडली आणि तो विजय आज शिंदे गटाचा या नवापूर तालुक्यामध्ये झेंडा उचा राहिला असं आम्हाला आनंद वाटतंय आम्हाला. धन्यवाद.
बाजार समितीचा अविश्वास ठराव जे होता विषय आज मीटिंग होती, तो शासनाच्या नियमाप्रमाणे एकूण सतरा मेंबर आहे. सतरा मेंबरपैकी टू थर्ड मेजॉरिटी म्हणजे बारा मेंबर अविश्वास ठरावासाठी पाहिजे. मग आमच्याकडे म्हणजे शेतकरी पॅनलकडे अकराही मेंबर होते, म्हणून हा ठराव आज उठलेला आहे. हे आम्ही असं म्हणजे अविश्वास ठराव उठला आहे म्हणून बाहेर निघताय आम्ही सर.
ओके. नऊ बारा दोन हजार चोवीस रोजी माननीय जिल्हाधिकारी महोदय यांच्याकडे अविश्वास प्रस्ताव दाखल केला. त्या अविश्वास प्रस्तावावर माननीय जिल्हाधिकारी महोदय यांनी माझी प्राधिकृत अधिकारी म्हणून नियुक्ती केली. त्यानंतर आम्ही सगळ्या समिती सदस्यांना, बाजार समितीचे एकूण सतरा समिती सदस्यांना सभेच्या विशेष सभेचा अजेंडा काढला आणि विशेष सभेच्या अजेंड्याने वीस तारखेला म्हणजे आज आम्ही सभा घेतली. सदर सभेमध्ये सगळ्यांच्या ग गणपूर्ती झाल्याने सभा सुरुवात करण्यात आली. अविश्वास ठरावाच्या बाजूने मतदान घेण्यात आलं प्रोसिडिंगवर, त्यानुसार त्यांच्या सह्या घेण्यात आल्या. एकूण अकरा सदस्यांनी अविश्वास ठरावाच्या बाजूने मतदान केलं व अविश्वास ठरावाच्या बाजूने दोन लोकांनी मतदान केलं. परंतु महाराष्ट्र महाराष्ट्र कृषी उत्पन्न बाजार समितीच्या कलम तेवीस अ मधील तरतुदीनुसार एकूण समिती सदस्य सतराच्या दोन तृतीयांश सदस्य हे बहुमताला ठराव पारित लागतात, तर बारा असे बारा सदस्य हे ठरावाच्या बाजूने असले पाहिजे, परंतु अकरा सदस्यांनी बाजूने मतदान केल्याने तो ठराव हा नामंजूर करण्यात आला आहे.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.